तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तुम्ही माझ्या पाठीमागे जो बघताय हा आहे अमृतधाम चौक म्हणजे मुंबई आग्रा हायवे. आणि या मुंबई आग्रा हायवेपासून फक्त आठशे मीटर अंतरावर तुम्हाला शॉप आणि फ्लॅट मिळणार आहे आणि तेही इन्व्हेस्टमेंटच्या दरामध्ये, म्हणजे फक्त साडे अठरा लाखापासून शॉप आणि एकवीस लाख चौसष्ट हजारापासून तुम्हाला फ्लॅट मिळणार आहे, तेही हायवेपासून फक्त आठशे मीटरच्या अंतरावर. तर असा असणार आहे आपला आजचा प्रोजेक्ट. कुठलाही वेळ वाया न घालवता आपल्या प्रोजेक्टवर जाऊया, चला. तर आता आलो आहे आपण आपल्या प्रोजेक्टवरती. या ठिकाणी आपला प्रोजेक्ट आहे आणि प्रोजेक्टच्या समोरच हा अठरा मीटर रोड आहे. या बाजूला असणार आहे मुंबई आग्रा हायवे आणि या बाजूला छत्रपती संभाजी महाराज हायवे म्हणजे मिरची हॉटेल. आणि मिरची हॉटेलपासून फक्त चारशे मीटरच्या अंतरावर आपला हा प्रोजेक्ट आहे. आणि बाकी आपण जर आपल्या प्रोजेक्टच्या आजूबाजूला बघितलं तर अपोलो हॉस्पिटल हे दीड किलोमीटर अंतरावर आहे आणि के के वाघ इंजिनिअरिंग हे फक्त एक किलोमीटर अंतरावर असणार आहे. तर असा संपूर्ण आपल्या आजूबाजूचा परिसर असणार आहे. आणि त्यासोबतच आपल्याला आपल्या प्रोजेक्टमध्ये काय काय मिळणार आहे तेही बघूया. तर आपल्या या प्रोजेक्टचं कन्स्ट्रक्शन हे लवकरच सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्हाला इथे प्री बुकिंग करण्याची सुद्धा संधी असणार आहे. आणि त्यासोबतच आपण आपल्या पहिल्या पंधरा कस्टमरसाठी काही स्पेशल ऑफर देखील ठेवणार आहेत. आणि तुम्हाला जर बुकिंग करायची असेल तर एक मार्च ते तीन मार्च दोन हजार चोवीसपर्यंत आपली ही ऑफर असणार आहे. आणि आपण जर प्राईस बघितली तर या ठिकाणी तुम्हाला वन बी एच के एकवीस लाख एकसष्ट हजारमध्ये मिळणार आहे. टू बी एच के हवा असेल तर टू बी एच के पण अवेलेबल आहे, जो की आहे एकोणतीस लाख एक्कावन्न हजारमध्ये. आणि जर शॉप हवा असेल तर ते तुम्हाला मिळणार आहे अठरा लाख एक्कावन्न हजारामध्ये. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटच्या दरामध्ये स्वतःचं घर आणि शॉप घ्यायची एक सुवर्ण संधी या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यासोबतच आपल्या इथे काय काय ॲम्युनिटीज मिळणार आहेत तेही बघूया, चला. तर आपल्या या प्रोजेक्टमध्ये आपल्याला या प्रकारच्या ॲम्युनिटीज बघायला मिळणार आहेत. पहिले आपण जर बघितलं तर twenty four seven C C T V कॅमेरे आपल्या या अपार्टमेंटमध्ये असणार आहेत. त्यासोबतच ऑलरेडी कारची पार्किंग आणि तुमच्या इलेक्ट्रिक व्हेकलसाठी सेपरेट चार्जिंग पॉईंट देखील असणार आहेत. सोसायटी ऑफिस असणार आहे, लिफ्ट असणार आहे विथ बॅटरी बॅकअप. त्यासोबतच ड्रायव्हरसाठी सेपरेट रूम इथे कन्स्ट्रक्ट केली जाणार आहे. आणि त्यानंतर असणार आहे आपला हॉलमध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि वॉचमॅनसाठी सेपरेट कॅबिन तुमच्या एंट्रन्सवर असेल. आणि आपला हा जो पूर्ण प्रोजेक्ट आहे हा पूर्णपणे वास्तुशास्त्राप्रमाणेच डिझाईन केलेला आहे. तर असा संपूर्ण आपला फ्लॅट आणि शॉपचा प्रोजेक्ट आहे. एकदम जबरदस्त लोकेशन आणि त्यासोबतच्या बऱ्याचशा अम्युनिटीज आणि अशा प्राईसमध्ये तुम्हाला कुठेच शॉप किंवा फ्लॅट मिळणार नाही आहे. तर असा संपूर्ण आपला प्रोजेक्ट आहे. आणि तुम्हाला जर प्री बुकिंग करायची असेल तर एक मार्च ते तीन मार्चच्या दरम्यान तुम्ही ते प्री बुकिंग देखील करू शकणार आहात. आणि पहिल्या पंधरा कस्टमरसाठी काही खास ऑफर देखील आहेत, त्याचाही तुम्ही लाभ घेऊ शकता. तुम्हाला जर अधिक माहिती हवी आहे तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा हा फ्लॅट आणि शॉपचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.